दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
साखरपा जाधववाडी येथे तरुणांवर हल्ला केलेल्या जखमी अवस्थेतील बिबट्याचा अखेर मृत्यू. बिबट्याच्या भीतीमुळे ग्रामस्थांची झाली सुटका. साखरपा संगमेश्वर तालुक्यातील साखरपा जाधववाडी येथे तरुणावर हल्ला केलेल्या जखमी अवस्थेतील बिबट्याचा शनिवारी मृत्यू झाला आहे. तरुणांवर हल्ला केलेल्या ठिकाणापासून शेजारील गुरांच्या गोठ्यात हा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला आहे. आपल्या वाड्यातील सामान काढण्यासाठी गेलेल्या तरुणाला दुर्गंधी आल्याने त्याने पाहिले असता बिबट्या मृत अवस्थेत दिसून आला. यानंतर वनविभागाला संपर्क करण्यात आला. तालुका वन अधिकारी तौफिक मुल्ला आपल्या कर्मचाऱ्यांसहित घटनास्थळी पोहोचले. त्यांनी प्राथमिक पाहणी करून मृत बिबट्याला बाहेर आणले. काल ज्या ठिकाणी तरुणावर हल्ला झाला होता त्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वाड्यात बिबट्याचा मृत्यू झाला. काही दिवसांपासून जखमी असलेला हा बिबट्या आसरा शोधत असल्याची शक्यता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. जखमी असल्याने त्याने जास्त अंतर पार न केल्याची शक्यता सांगितली. त्यानंतर त्या बिबट्याला देवरुख येथे नेऊन शवविच्छेदन करून पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान या मृत बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. वनविभागासोबत पोलीस खात्याचे अधिकारी उपस्थित झाले होते. मृत झालेला हा बिबट्या नर जातीचा असून अंदाजे 5 वर्ष इतके त्याचे वय असल्याचा अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. वनविभागाच्या विभागीय अधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका वन अधिकारी तौफिक मुल्ला, पोलीस खात्याच्या सहाय्यक निरीक्षक मुजावर मॅडम यांच्यासमवेत वनरक्षक सूरज तेली, आकाश कुडूकर, संयोग कराडे, अरुण माळी आदी कर्मचारी उपस्थित होते. No.1 Nirdhar news, Sangameshwar.